हाय फ्रेंड्स, आज मी बनवलेलं आहे फ्राईड चिकन. KFCमध्ये मिळतं तसंच फ्राईड चिकन घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि घरगुती साहित्य वापरून मी बनवलेलं आहे. चला तर मग आपण याची रेसिपी पाहूयात. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनचे पीस याप्रमाणे मोठेच ठेवलेले आहेत. सर्वात आधी यामध्ये घातलं चवीपुरतं मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 ते 1.5 चमचा अद्रक लसणाची पेस्ट, त्यानंतर 1 ते 2 चमचा कांद्याची पेस्ट टाकलेली आहे. कांदा मी तेलावरती परतून त्याची पेस्ट तयार केलेली आहे. तुमच्याकडे कांद्याची पावडर असेल तर तुम्ही ती वापरू शकता. त्यानंतर 1 ते 2 चमचा लिंबाचा रस घातला आणि हे सर्व मिश्रण चिकनला छान असे चोळून घ्यायचे. सर्व मिश्रण चिकनला चोळून झाल्यानंतर चिकन आपण एक तासभर मुरवायला ठेवणार आहोत. चिकन तासभर मुरल्यानंतर आपण फ्राईड चिकन तयार करायला घेणार आहोत. चिकन छान क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी किंवा KFCमध्ये बनते त्याप्रमाणे परफेक्ट टेक्स्चर येण्यासाठी याला आपण 2 प्रकारचे कोटिंग वापरणार आहोत. पहिले कोटिंग आहे वेट कोटिंग म्हणजे ओले कोटिंग आणि दुसरे कोटिंग आहे ड्राय कोटिंग. वेट कोटिंग तयार करण्यासाठी इथे मी घेतलेली आहे 3 अंडी. यामध्ये घालूया 1 चमचा मीठ, 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा कॉर्नफ्लोअर, 1 चमचा मैदा. सर्व साहित्य फेटून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी न राहता याला आपण फेटणार आहोत. यामध्ये गुठळी न राहता आपण याला छान असे मिक्स करून घेतलेले आहे. याला आपण आता साईडला ठेवून देऊया. ड्राय कोटिंगसाठी इथे घेतलेला आहे 1 वाटी मैदा, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीपुरते मीठ, 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा लाल मिरची पावडर. तुमच्याकडे कांद्याची पावडर असेल तर तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी इथे कांद्याच्या पावडरचा वापर केलेला नाही. कांद्याच्या पावडरला ऑप्शन म्हणून मी इथे कांद्याची पेस्ट वापरलेली आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. आलं लसणाची पेस्ट एकसारखी मिक्स झाली पाहिजे. सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर यामध्ये किंचित म्हणजे साधारण 1 चमचा पाणी घालणार आहोत आणि सर्व साहित्य पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. फ्राईड चिकन छान क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपण कॉर्नफ्लेक्स वापरणार आहोत. कॉर्नफ्लेक्स हातावर बारीक चुरून यामध्ये घालायचे आहे. कॉर्नफ्लेक्स टाकल्यानंतर मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. आपले ड्राय कोटिंग आणि वेट कोटिंग तयार झालेलं आहे. चिकनही छान मॅरिनेट झालेलं आहे, छान मुरलेलं आहे. लगेच आपण याला तळायला घेऊया. चिकन सर्वात आधी ड्राय कोटिंगमध्ये बुडवून घ्यायचं आहे. चांगलं झटकून घेतल्यानंतर चिकन पुन्हा वेट कोटिंगमध्ये बुडवायचं आहे. निथळून घेतल्यानंतर पुन्हा आपण याला ड्राय कोटिंगमध्ये बुडवायचे आहे. पावडर छान अशी चोळून घ्यायची याला, त्याच्यामुळे छान असे टेक्स्चर येते. चांगले झटकून घ्यायचे आहे म्हणजे यामध्ये पावडर राहणार नाही. सर्व चिकनला याप्रमाणे कोटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कोटिंग झालेले आहे. आता आपण याला तळायला घेऊया. तेल मध्यम गरम असावे, म्हणजे जास्त गरम किंवा कमी गरम असे नसावे. हे पहा, तेल परफेक्ट गरम झालेले आहे. यामध्ये कोट केलेले चिकन आपण तळून घेणार आहोत.
चिकन मध्यम आचेवर छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहे.
लक्ष जरा.
गॅसची फ्लेम जास्त मोठी नाही ठेवायची, कारण त्याच्यामुळे मग वरचं कोटिंग करपू शकतं. तुम्ही पाहू शकता चिकन छान असे क्रिस्पी कुरकुरीत तळलेले आहेत. छान असा गोल्डन कलरही आलेला आहे. चिकन छान कुरकुरीत तळल्यानंतर आणि असा गोल्डन कलर आल्यानंतर आपण याला काढून घेणार आहोत.
अरे किती तुम्ही कशाला विचारता, मी करते की बरं. घ्या परत. इथं खाली घ्या, नाही खाली घ्या. इथं बस. इथंच राहू.
चला, आपले फ्राईड चिकन तयार झालेले आहे. KFCमध्ये मिळते त्याप्रमाणेच बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत आणि छान असे टेस्टी खमंग आपले फ्राईड चिकन तयार झालेले आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.